सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ताचा खूप महत्त्वाचा विषय असणार आहे, पण सकाळपासून दोन खूप महत्त्वाचे मुद्दे तुमच्यापर्यंत अगदी प्रामाणिकपणे पोहोच केलेले आहेत की ज्याच्यामध्ये सकाळी पहिला महत्त्वाचा मुद्दा, पहिला व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की एकंदरीत मुला मुलींची शिपाई किंवा कॉन्स्टेबल असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल यांचं पेपर कधी होणार हे पण तुम्हाला मी काल सांगितलं होतं मुंबई पोलीस भरतीबद्दल. आज सकाळीचा व्हिडिओ त्याच्यावरतीच पूर्णपणे मी बनवलेला होता. तुम्ही जर बघायला नसेल तर शेवटी एक आयकॉन येईल, ते आयकॉन तुम्ही टच करून पाहून घ्यायचं आहे. नंतर दुसरा व्हिडिओ सुद्धा खूप महत्त्वाचा बनवलेला आहे की ज्या महत्त्वाचा विषय म्हणजे तुमचा जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडचं मार्क का सांगत नाहीत मुंबई पोलीस भरतीबद्दल. जसं की अदर डिस्ट्रिक्टमध्ये सर्वांचे मार्क हे एक दिवसापर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवसापर्यंत ग्राउंडचे मार्क सगळ्यांना कळत होते, पण सीपी मुंबईचे मार्क का कळवत नाहीत? एकोणीस जुलैपासून बारा जुलै ऑगस्टपर्यंत कोणत्याही पद्धतीने एका सुद्धा मुलाचं मार्क हे आउट झालेले नाहीत. याचं रिझन काय, कारणे काय आणि एकंदरीत कधी कळतील याचं पूर्ण विश्लेषण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. हे दोन्ही व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येतील दोन, त्या आयकॉनमध्ये प्रत्येक व्हिडिओ या इकडच्या एक आयकॉनमध्ये इकडच्या एक आयकॉनमध्ये येऊन जाईल. तुम्ही दोन्ही आयकॉनवरती टच करून थोड्या वेळाने बघू शकताय. सो अशा पद्धतीने तिसरा विषय खूप महत्त्वाचा आहे की मी गेले खूप दिवस झालो तो हाताळायचं म्हणत होतो, पण फ्री स्पेस भेटत नव्हता, कंटेंट खूप महत्त्वाचे होते. पण आता विषय खूप महत्त्वाचा घेतोय तो म्हणजे पोलीस भरती, महाराष्ट्र पोलीस भरती जी सुरू आहे त्यातली जर बघायला गेलं तर जवळजवळ सत्तर टक्के पोलीस भरती ही कंप्लीट झालेली आहे. उर्वरित तीस टक्के पोलीस भरती जसे की मुंबई पोलीस भरती आहे आणि उर्वरित एक एक घटक काही जिल्ह्यांचे राहिले, जसे की पुणे कारागृह वगैरे आहेत, अशा पद्धतीने काही जिल्ह्यांचे कारागृहाचे वगैरे ग्राउंड राहिलेलं आहे. अशा पद्धतीने एक तीस ते पस्तीस टक्के पोलीस भरती ही राहिलेली आहे, तुम्ही बघितलाच आहात. पण आता जर बघायला गेलं तर पाच घटकांची ही पोलीस भरती सुरू झालेली होती, की ज्याच्यामध्ये शिपाई होतं, नंतर चालक होतं, नंतर बॅट्समन होतं, नंतर एस आर पी एफ होतं आणि नंतर कारागृह सुद्धा होतं. अशा पाच घटकांमध्ये ही पोलीस भरती सुरू झालेली आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर तुम्हाला सुरुवातीला फॉर्म ज्यावेळी सुटले त्यावेळी डबल फॉर्मचा जो मॅटर झालेला होता तो मुद्दा गाजलेला होता आणि तो मुद्दा गाजल्यानंतर चोवीस मे ज्यांनी डबल फॉर्म भरला त्यांना कॅन्सल करायला संधी दिली होती. तदनंतर एक जिल्हा एक घटक एक अर्ज अशा पद्धतीने नियमावली राबवली आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कोणत्याही एका घटकामध्ये एका संवर्गासाठी फॉर्म भरता येतो म्हणून सांगितलेलं होतं. तुम्ही जर बघायला गेले की सर्व विद्यार्थी, मग त्याच्यामध्ये मुलं मुली असतील, कोण एक्समॅन असतील, समांतर आरक्षणाचे सर्व विद्यार्थी, कास्टवाले सगळे विद्यार्थी, सगळेचे सगळे, तर ते सुद्धा प्रामाणिकपणे या पोलीस भरतीसाठी काम करत असतात. विषय अशा पद्धतीने आजचा की ज्या मुलांचं इतर जिल्ह्यांमध्ये सिलेक्शन झालंय त्या विद्यार्थ्यांना आज मी नम्र विनंती करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून की तुमची जर सीपी मुंबई सोडून किंवा अदर ह्याच्या ह्याच्यामध्ये जर अदर घटकांमध्ये अदर डिस्ट्रिक्टमध्ये तुमची पोलीस कॉन्स्टेबल म्हणून नियुक्ती झाली असेल तर तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही बाकीचं कोणतंच ग्राउंड देऊ नका.
असं मला वाटतंय आणि ही माझी वैयक्तिक तुम्हाला विनंती असेल. कारण की बाकीचं चालक वगैरे बॅट्समन असेल, कारागृह असेल, ह्याच्यापेक्षा चांगली पोस्ट कोणती तर पोलीस शिपाई. तर तुम्हाला पोलीस शिपाई जर इतर घटकांमध्ये भेटले असेल तर कृपा करून तुम्ही इतर घटकांमध्ये पोलीस भरती किंवा ग्राउंड द्यायला जाऊ नका, जेणेकरून तुम्ही जर फ्युचरमध्ये पाचच्या पाच पोस्टला सिलेक्शन झालात तरी सुद्धा तुम्हाला कोणती तरी एकच पोस्ट चूज करायची आहे. आणि मी सांगतोय तुम्हाला कोणती चूज करणार तुम्ही तर पोलीस कॉन्स्टेबल. म्हणजे एवढं हॉल करून सगळं करून तुम्हाला जर जी पाहिजे तीच तुम्ही घेणार होता तर तुम्ही बाहेर का गेला दुसऱ्या ठिकाणी? सो तुम्ही जर दुसऱ्या ठिकाणी गेला तर काय प्रॉब्लेम येणार, तिथल्या सगळ्या जागा अडवणार, शंभर टक्के जागा अडवणार. मग तिथला राजीनामा येऊपर्यंत दोन चार महिने पुढे जातील, मग त्या मुलग्याला पुढच्या ट्रेनिंग सेक्शनला बोलवले जातील, मग एकंदरीत त्या मुलग्याचं नुकसान होणार आहे. जेवढं लेट ट्रेनिंग चालू होईल तेवढे लेट नियुक्ती किंवा लेट जॉईनिंग होते, लक्षात ठेवायचं. आणि नंतर मग त्या मुलांना पदोन्नती असतील, त्यांचं पेमेंट वाढ असतील, एकंदरीत बाकी सगळ्याच गोष्टीला लेट व्हायला चालू होतंय. त्यांना विचारलं की तू कुठल्या बॅचचा, तर मी बावीस तेवीसच्या बॅचचा, पण तू आलाय सव्वीसच्या बॅच बरोबर, कसं काय? तर ते सांगतंय मग नाही मला लेट बोलवलं गेलं, मी होतं बॅचला पण मला नेट लेट ट्रेनिंगसाठी बोलवलं, पुढच्या बॅचमध्ये बोलवलं, ट्रेनिंग पूर्ण झालं, मग आम्ही आत्ता आलोय. मग अशा पद्धतीने ह्या सूचना किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत या तयार होतात. त्यामुळं मी विद्यार्थ्यांना नम्र विनंती करतोय की ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झाले त्या त्या विद्यार्थ्यांचं माझ्या चॅनलकडून मी अभिनंदन तर वारंवार केलेलंच आहे, सगळ्यांना रिस्पेक्ट देऊनच मी व्हिडिओ बनवतोय. पण आजचा सुद्धा व्हिडिओ ज्या ज्या मुलांचं शिपाई संवर्गामध्ये निवड झाली त्या त्या मुलांनी प्लीज कृपा करून तुम्ही इतर घटकांमध्ये जाऊ नका, जेणेकरून इतर मुलांच्या जागा या अडवल्या जाणार, इतर मुलींच्या जागा या अडवल्या जाणार. जोपर्यंत तुमचा रीतसर राजीनामा वगैरे येत नाही तोपर्यंत तिथं तुम्ही दुसरी जागा भरत नाही, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुम्ही एक चांगली पोस्ट मिळवले असाल तर तुम्ही एकाच ठिकाणी जाऊ शकताय, तुम्ही पाच ठिकाणी काम करू शकत नाही, पाच ठिकाणचं पेमेंट भेटू शकत नाही किंवा पाच ठिकाणच्या कर्तव्य तुम्ही पार पाडू शकत नाही. हे रूल्स रेग्युलेशन आहेत. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घ्या. आणि उर्वरित ज्या काय चार पोस्ट असतील तिथं आमच्या चार मुलांना, ज्या ग्रामीण भागातली मुलं आहेत, जे तुमच्यासारखेच कष्टाळू आहेत, जे तुमच्यासारखेच त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, गेल्या वेळी एक दोन मार्कांना राहिला असेल, शेवटची संधी असेल, शेवटची संधी म्हणजे तर पूर्ण मरणच असते त्या पोरग्याचं, लक्षात ठेवा. तर मी ह्या आमच्या ह्या पोरांसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक जनजागृती करायचं काम आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत आहे. त्यामुळे मी विनंती करतोय, परत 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 विनंती करतोय, ज्या ज्या पोरांनी पोलीस कॉन्स्टेबल, मुला मुलींनी सुद्धा पोलीस कॉन्स्टेबल काढले असेल त्यांनी प्रामाणिकपणे बाकीचे जे ग्राउंड आहे तिथं तुम्ही नाही गेला तर अबसेंटी लागेल, अबसेंटी लागली की खालचा मुलगाला त्याला चान्स भेटेल, त्याला लवकर जॉईनिंग भेटेल, लवकर नियुक्ती भेटेल, लवकर वर्दीवरती येऊन लवकर कर्तव्य बजावेल. बस तुम्ही जर ते अडवला तर मग ह्या मुलाचं नुकसान होणार एवढं शंभर टक्के खरं आहे. कारण की पोलीस भरती ही तुटपुंज जागेंची निघत आहे, सतरा हजार समथिंग जागेची निघलेली होती आणि पाच घटकांमध्ये तुम्ही कोणत्याही एकाच कामावरती तुम्ही जाणार आहात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं सर आम्ही पाच पोस्ट काढणार आहे, मी सहा पोस्ट काढणार आहे आणि असं होणार आहे तसं होणार आहे, मग ह्यांना काय होणार तुम्हाला सांगतोय महत्वाचं. तुम्ही पाच पोस्ट जरी काढला ॲट अ टाइम, बरोबर, तुम्ही अभ्यास कसं करणार सांगा?
किंवा एकावरती फोकस देऊन अभ्यास करता येणार नाही. कॉन्स्टेबलचा पोर्शन वेगळा आहे, तुम्हाला माहित आहे, चालकचा सुद्धा पोर्शन वेगळा आहे. बॅट्समनचं बघायला गेलं तर काही टेक्निकल क्वेश्चन हे वेगळे पडणार, बरोबर. कारागृहचे सुद्धा टेक्निकल क्वेश्चन हे वेगळे पडणार, एस आर पी एफचे सुद्धा थोडंफार टेक्निकल क्वेश्चन वेगळे पडणार. तुम्ही भरती देऊ शकताय, पण तुमच्यामुळे इतर विद्यार्थ्यांना त्रास होईल असं वागणूक करू नका. कारण ह्याच्यावरती मागं सुद्धा काही एक्समॅनने सुद्धा मला सुचवलेलं होतं की सर प्लीज सर्व विद्यार्थ्यांना सूचना किंवा विनंती करा आमच्यासाठी की जी मुलं वेटिंगला राहतात किंवा जी मुलं वेटिंगला राहतात, आता दोन हजार एकवीसची मुलं अजून सुद्धा वेटिंगवर आहेत, दोन हजार एकवीसच्या लिस्ट अजून सुद्धा लागत आहेत, लक्षात घ्या. म्हणजे हे इयर चालू आहे दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस चालू आहे आता, म्हणजे अजून सुद्धा तीन तीन वर्ष पोरांना नियुक्त्या भेटायला नाही. जी शेवटची लिस्ट लागले त्यांना अजून सुद्धा जॉईनिंग भेटायला नाही, लक्षात घ्या. आता कुठे मेडिकलला थोड्याफार मुलांना बोलवले, म्हणजे तीन तीन चार चार वर्ष जर त्या मुलांना लेट झाला तर मुलग्याचं त्या नुकसान असते. आणि शिवाय मानसिक त्रास असेल, प्रॅक्टिस करू की नको करू, मला घेतील का नाही घेतील, या उद्देशानं त्याची झोप पण लागत नाही, पोट पण भरत नाही. पण तुमच्यामुळं जर ही गोष्ट झाली तर मग लय मोठी पुण्य तुमच्याबरोबर लागेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आजचा व्हिडिओ हा त्यांच्यासाठीच होता की ज्यांनी दोन तीन चार चार पोस्ट काढणार त्या विद्यार्थ्यांचं तर स्वागतच आहे, विषयच नाहीये. पण एक ठराविक लेवलपर्यंत जावा, तिथून तुम्हाला निघाली की तुमची आवडती कोणती एस आर पी एफ घ्यायचं आहे, एस आर पी एफ घ्या, बाकी ठिकाणी राजीनामा द्या, पटापट राजीनामा द्या, कंटिन्यू ड्युटी करू नका किंवा कंटिन्यू पुढे जाऊ नका, जेणेकरून इतर मुलांना सुद्धा त्रास होईल. कारण की तुम्हाला माहित आहे की कशा पद्धतीने पोलीस भरती होते, किती जागा आलेल्या आहेत, आणि तुम्ही जेवढं श्रेय, तुम्ही जेवढं कष्ट केलाय, तुम्ही जेवढं हार्डवर्क केलाय तेवढं हार्डवर्क तो सुद्धा मुलगा, ती सुद्धा मुलगी करत असते. फक्त एक दोन मार्कांचा विषय कमी जास्त होत असतो. कारण की काही मुलं फिजिकलमध्ये चांगले असतात, काही मुलं लेखीला चांगले असतात, काही मुलं दोघांना सुद्धा चांगले असतात, काही मुलं दोघांना सुद्धा वीक असतात, काही मुलं जन्मताच वीक असतात की बाबा यस, किंवा त्याची परिस्थिती नसेल त्याला शिकवायला, त्याची सुद्धा तो प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो, दोन चार वर्ष घासलेला असतो. पण जर तुमच्यामुळं जर त्याला असा त्रास झाला तर मग गव्हर्नमेंट तरी विचार करत नाही, आपण तरी विचार करू शकतो. एक समाजातील घटक म्हणून आपल्या भावांसाठी, आपल्या बहिणींसाठी तेवढा मात्र विचार नक्की करू शकतो. त्यामुळे तुम्हाला जे मिळाले, आता समजा सीपी मुंबईला थोड्या दिवसामध्ये आता चालक झालं, बरोबर, तर मग कॉन्स्टेबल सुरू आहे किंवा कारागृह पण आहे किंवा बॅट्समन पण आहे, पण तुम्हाला तुमच्या शहरामध्ये किंवा तुम्हाला तुमच्या जिल्ह्यांमध्ये जर कॉन्स्टेबलची पदवी, कॉन्स्टेबल कॉन्स्टेबलची जर पोस्ट मिळाली असेल, इझी घ्या, काही प्रॉब्लेम नाही. तिकडं सोडून तुम्ही इथे येऊन ड्रायव्हर करणार मुंबईला, बदली होणार नाही, काय नाही, पुढं त्रास होणार. तिकडच्या जिल्ह्यामध्ये चालकची जागा रिक्त आहे का तुमच्या कास्टची, नसेल तर तुम्हाला बदली होऊ शकत नाही. गेले तीन तीन वर्ष, चार चार वर्ष मुंबईमधनं हलायचं म्हणजे अवघड झाले. टोटली दोन हजार बावीस साली ज्यावेळी आम्ही फाईल टाकलेली होती त्यावेळी चार हजार फायली आमच्या पुढं होत्या. सीपी मुंबईमधनं बाहेर पडायला चार हजार फाईल बदलीसाठी आमच्या पुढं होत्या. त्यानंतर आता दोन वर्ष झालेले, अजून सुद्धा एक सुद्धा कॉन्स्टेबल सोडायला नाही.
त्यामुळे हे मरण ज्यांनी अनुभवलंय ते फक्त सांगू शकतात, बस एवढाच हेतू आहे. त्यामुळं तुम्ही आगीतनं उठून फुफाटात पडतात म्हणतात ना, तसं काही करू नका. तुम्ही तुमच्या जिल्ह्यांमध्ये, तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या घटकांमध्ये, तो जरी तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यांमध्ये चालक जरी पोस्ट असेल तर ते बेस्ट असेल, एस आर पी एफची असेल तरी सुद्धा बेस्ट असेल, त्याबरोबर कारागृहाची असेल तर ती सुद्धा पोस्ट बेस्ट असेल, कारण की जवळजवळ जिल्ह्यात आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, काही मुलं मग तिथली पोस्ट सोडून कारागृह म्हणून कारागृहाची सोडून तुम्ही जर मुंबईमध्ये आलात पोलीस कॉन्स्टेबलसाठी तर वाईट अवस्था लक्षात ठेवायचं, कारण की बदली बिदली हे ते बाहेर जाणं म्हणजे अवघड आहे. गेले दीड ते पावणे दोन वर्ष स्थगिती आहे, दोन वर्ष होत आले पूर्णपणे स्थगिती आहे. एक सुद्धा फाईल इन्व्हर्टला घेत नाही, एक सुद्धा फाईल इन्व्हर्टला घेत नाही. मी कोणत्याही पद्धतीने भीती घालत नाही, पण आम्ही जे अनुभवलंय ते तुम्हाला फ्रीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुमचं उद्या अशी अवस्था होता कामा नये. आणि ह्याच्यामध्ये फॅमिलीला ना वेळ देऊ शकतोय ना आपण एकमेकाला वेळ देऊ शकतोय, लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय जर तुम्हाला चांगलं पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या भागामध्ये तुमच्या ठिकाणी नोकरी करा, अतिशय बेस्ट असेल. ती कोणती नाही, वर्दी अंगावाली विषय संपला. थोडंसं इकडं तिकडं वेगवेगळं आहे, ड्रायव्हरचं वेगळं आहे, जे काही रूल्स रेग्युलेशन आहेत किंवा कामाची जे कर्तव्य जबाबदारी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने आहे. नंतर शिपाईची वेगळी आहे, बॅट्समनची वेगळी आहे, कारागृहवाल्यांची वेगळी आहे, चालकवाल्यांची वेगळी आहे. अशा पद्धतीने प्रत्येकाची कर्तव्याची जबाबदारी ही वेगवेगळी आहे. बाकी सगळ्यांवर शिक्का मुंबई पोलीस संपलं, आपण सर्वजण मुंबई पोलीस, अशा पद्धतीने ती भावना आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तू असा आहेस, तू असा आहेस, तू असं आहेस, असं काही नाही आहे. म्हणून आज व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला मी सांगतोय, तिकडून येऊन इकडे पडू नका मुंबईमध्ये, नाहीतर लय वाईट अवस्था आहे, लक्षात ठेवायचं, लय वाईट अवस्था आहे. ठीक आहे, कारण इकडं कर्तव्य जबाबदार करत असताना त्याच्यापेक्षा येणं जाणं असेल, राहणं असेल, इथं लय डेंजर विषय आहे. कालच तुम्हाला जर बघितलं असेल एखादं, किंवा आज पेपरला न्यूज आले, एक पोलीस कॉन्स्टेबल त्याची मुलगी लग्न झालेलं, त्याचं मुलगी आलेली होती, त्या मुलगीला पाहायला पण नाही तोपर्यंत तो कानात कॉड घेऊन रेल्वेच्या फुटपाथवरनं जात असताना ट्रॅकवरनं त्याला काय केलं, उडवलेलं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तो कोणत्या जुन्या दुनियेत होता ते माहीत नाही, पण अशा पद्धतीनं खूप घटना झालेल्या आहेत मुंबईमध्ये की हात निसटलाय, पडलाय, चक्कर येऊन पडलाय, गर्दीमधनं चढता आलं नाही, पडलाय. कारण की आपण ग्रामीण भागातले लोक असतात, या गोष्टीची आपल्याला सवय नसते, त्यामुळे इथं तुम्हाला कोणी विचारणार पण नाही कुठं पडलास, कसा मेला, काय नाही. एक दिवस फक्त डिपार्टमेंटवाले हळहळ व्यक्त करतील, पण त्यानंतर काही होत नाही. गावाकडे बघा, घेतली आपली स्कूटर, गेला सायकलनं तरी चालते, काय फरक पडत नाही, कसं पण जावा, कसं पण, पण समाधान आहे, सुख आहे, सगळ्या गोष्टी आहेत आपल्यासोबत. इकडं तसं काही नाही आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं विनंती करतोय की तुमच्या भागांमध्ये तुम्ही अजून सुद्धा काही पोस्ट आहेत, काही मुलांनी झेडपीतनं पोस्ट काढलेले आहेत, काही मुलांनी तलाठी घेतलेली आहे, काही मुलांनी वेगवेगळ्या पोस्ट घेतलेले आहेत, जलसंपदाला घेतले, जलसंधारणाला घेतलेत, नगर परिषदला घेतलेत, त्या मुलांनी सुद्धा इकडे पेपर दिले असतील तर इकडे येऊ नका, त्याच पोस्ट घ्या आणि निवांत राहा, आठ नऊ तास ड्युटी करा. एक जागा तुमची फिक्स असणार आहे, तिथंच तुम्ही तुमचं आयुष्यभर काढू शकताय. पण इथं तुम्हाला समाधान नाहीये, एका ठिकाणी एकाच वेळी राहू शकत नाही. आज लांब वीस पंचवीस किलोमीटर, तिथनं उद्या सत्तर किलोमीटरला, कुठं पण कसं पण.
सुट्ट्यांचं वांदं, तुमच्या हक्काच्या सुट्ट्या तुम्हाला वेळेवर सुद्धा भेटणार नाही. ठीक आहे, ही वस्तुस्थिती फक्त थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केलाय. कधीतरी एक संधी मिळाली तर सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत पोलिसांचा दिन दिनक्रम कसा असतो हे पण मांडण्याचा प्रयत्न मी माझ्या भाषेत करणार आहे. पण आता खूप महत्त्वाचा विषय आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांची पोस्ट निघली त्या त्या विद्यार्थ्यांना मी विनंती करतोय की तुम्ही एकच पोस्ट घेणार आहात. जर तुम्ही पाच काढला, दहा काढला तरी सुद्धा, पण बाकीच्या पोस्टच्या तुम्ही जागा अडवू नका, जेणेकरून तुमच्यासारखेच बांधव असतील, तुमच्यासारखेच गरीब घराण्यातली मुलं असतील, ज्यांनी घासून घासून प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय, त्यांना लवकर लवकर जॉईनिंग भेटेल, त्यांना लवकर लवकर नियुक्ती भेटेल, लवकर लवकर ती सुद्धा वर्दीवर येतील आणि म्हणतील की ह्या मुलग्यामुळे आमचं चांगलं झालं आणि आयुष्यभर ते लक्षात ठेवतील. या गोष्टीसाठी करण्यासाठी लय मोठा अभिमान लागतोय, लय मोठं दिल लागतंय लक्षात ठेवायचं, त्याशिवाय ह्या गोष्टी होत नसतात. ठीक आहे, सो प्रामाणिकपणे तुमच्यासमोर ह्या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केलाय, कारण की आपण जर आपल्यालाच जर सहकार्य केलं नाही तर मग आपल्या आपल्यामध्ये ह्या गोष्टी तयार होतील, तेढ निर्माण होतील आणि आपण मग एकमेकाला सहकार्य करणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुम्ही जागा अडवू नका, तुम्ही घेतलेली पोस्ट ही बेस्ट पोस्ट असणार आहे. तुम्हाला जे आवडते ती घ्या, बाकी ठिकाणी तुम्ही जाऊ नका. आता ते पण झाले, काही माझे विद्यार्थी पण आहेत, दोन दोन काढलेत, त्यांना मी सांगितले तुला पोलीस कॉन्स्टेबल करायचं आहे ना, तू बाकीकडे जाऊ नको, स्वतःच हाल करून घेऊ नकोस. तेच तू इकडे मुंबईला आलायस, काय ऍक्सिडेंट झाला, काय ओढलास, दमट वातावरण आहे, जेवायला नसशील, उपाशी असेल, काय प्रॉब्लेम आला, इंजुरी झाली, पाय मोडला, हात मोडला, उद्या हँडिकॅप म्हणून तुला घेणार पण नाहीत. हाय त्या पदावर मिळालेली दोन भाकरी सुद्धा तुला भेटणार नाहीत, लक्षात ठेव. त्यामुळे रिस्क घेऊ नका. एक पोस्ट असेल तर समाधान माना, त्याच्यावरती आयुष्यभर चढा, संपला विषय. समजलं का? सो सर्वांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच जनजागृती करतोय की जी पोस्ट आहे ती मनापासून घ्या, त्याचा स्वीकार करा आणि उरलेले आपले जे काही गरीब घराण्यातले आपले सुद्धा तुमच्यासारखी जी मुलं आहेत त्यांना सुद्धा बाकीच्या चार पोस्ट ज्या आहेत त्या द्या. संपलं. एकमेकाला सहकार्य करूयात आणि एकमेकांची प्रगती करूयात, एवढाच हेतू या व्हिडिओच्या माध्यमातून मी करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.